अशा नराधमांना जीव द्यायला लावायचा आपण, आपला जीव नाही आपण द्यायचा. आपल्या तर जिथे अन्याय होतो, जिथे अत्याचार होतो ना, तिथे खंबीरपणे उभे राहा आणि तिथे हात उचला तुम्ही. चार भिंतीच्या त्या बायकोवरती का हात उचलता तुम्ही? तर मंडळी, मला रात्री ना एक ईमेल आली होती, तर मी सकाळी उठून ती ईमेल वाचली आणि ते ईमेल वाचून मला इतकं शॉक बसलं ना, माझं मन इतकं भरून आलं ना मंडळी. त्या ताईंनी तिच्या मनातल्या व्यथा लिहून पाठवल्या ना मंडळी, ते वाचता वाचता माझ्या डोळ्यातून अश्रू बाहेर पडले की ताई, तुझं जगणं किती सुंदर आहे, तू किती आनंदी राहते तुझ्या घरामध्ये. तुझे व्हिडिओ पाहून ना मला असं वाटतं मला तुझ्यासारखं आयुष्य कधी भेटेल. तुझी मुलं, तुझा नवरा तुझ्यासोबत किती क्लोज आहेत. तुम्ही नवरा बायकोसारखी नाही राहत, तुम्ही मित्रमैत्रिणीसारखे राहता तुमच्या घरामध्ये. आणि तुमची जी दोन मुलं आहेत ना, ती तुमची मुलं नाही वाटत, ती तुमचे मित्र वाटतात. मित्रांसारखं तुम्ही एकामेकासोबत राहता घरामध्ये. त्या ताईने तिच्या मनातल्या व्यथा मला सांगितल्या की ताई, माझं जेव्हापासून लग्न झालं ना तेव्हापासून माझ्यासोबत अत्याचार घडतोय. मला वारंवार माझ्या माहेरी हाकलून देण्याची धमकी दिली जाते. का हो दादा, का? माझ्या नंदा जर माहेरी आल्या ना की माझ्या नवऱ्याला कोणत्या ना कोणत्या तरी गोष्टीवरून भडकवतात आणि माझ्या नवऱ्याकडनं मला मार खायला लावतात. आणि माझा नवरा मला एकही शब्द विचारत नाही की बाबा तू असं चुकी केली का, किंवा तू असं काही बोलली का कोणाला, विचारणार नाही. जे काही हातामध्ये भेटेल ना त्याच्याने मला मारतो. छोटी मोठी चुकी आपल्या प्रत्येकाकडनं घडते, मग शिक्षा आपण सुनेलाच का देतो? आपल्या आपल्याला मुली असतात, आपल्या मुलीसुद्धा सासऱ्यामध्ये चुकत असतात, काहीतरी काम करताना किंवा कोणत्या तरी गोष्टीवरून ते चुकत असतात. मग आपल्या मुलींना जर तिथे त्यांच्या सासू सासऱ्याने, तिच्या नवऱ्याने जर तिला असा त्रास दिला तर तुम्हाला किती वाईट वाटेल. जे सासू सासरे सुनेवरती अत्याचार करतात, अश्लील भाषेमध्ये शिवी देतात. सास सासरा त्या त्या ताईंनी सांगितलं की सासरा मला अश्लील शब्दामध्ये शिवी देतो माझ्या आईवडिलांवरती, तुम्हाला शोभतं का असं? शोभतं असं? कोणाच्या तरी मुलीला, ती कोणाची तरी मुलगी आपल्या घरामध्ये आपण घेऊन येतो ना, ती आपली सून नसते, ती मुलगी असते, असं समजा ना तुम्ही. का समजत नाही? दादा, तुमच्या बहिणींच्या सोबत जर असं घडलं तर तुम्ही मला खरं सांगा, तुम्हाला किती वाईट वाटेल, किती वाईट वाटेल. तुम्ही जर दादा माझा ब्लॉग जर पाहत असाल ना तर नक्कीच मला या प्रश्नाचं उत्तर द्या. तुमच्या बहिणींसोबत जर असं कृत्य घडलं तर तुम्हाला कसं वाटेल? आणि त्या सासू सासऱ्यांना सुद्धा मला सांगायचं आहे की तुमच्या मुलींना जर त्यांच्या सासू सासऱ्याने जर अश्लील भाषेमध्ये तुमच्यावरती शिवी जर दिली तर तुम्हाला किती राग येईल त्या गोष्टीचा.
आणि मुलगी ही माहेरामध्ये ठेवायची वस्तू नसते ना की आई वडील जाऊन तिला माहेरामध्ये आणून ठेवतील. ज्या ताईचा नवरा चांगला असतो ना, त्या ज्या ताईचा नवरा त्या बायकोला समजून घेतो ना, खरं त्यांचा संसार सुखाचा होतो. त्या संसारामध्ये पैसा नाही लागत, चांगलं चांगलं खायला नाही लागत, दोन शब्द प्रेमाचे हवे असतात. नवरा बायकोचं हे नातं असं असतं ना की एकाला जर लागलं ना तर दुसऱ्याला दुःख झालं पाहिजे. आणि तुम्ही त्या ताईवरती जे भेटेल त्याच्यावर तुम्ही मारझोड करताय, तुम्हाला तरी शोभतं का? तुमच्या बायकोला मारताय, तुमच्या मुलांच्या डोक्यावरती किती परिणाम होत असेल याचा. तुमची मुलंसुद्धा घाबरतात. तुम्ही जेव्हा तुमच्या बायकोला मारता ना तेव्हा तुमची मुलंसुद्धा तुम्हाला घाबरतात. त्या ताईनं असं सगळं लिहून पाठवलंय की लग्न झाल्यापासून मला खूप जाच आहेत, खूप त्रास आहे. ती ताई हेही सुद्धा बोलली की मी कोण फालतू वळणावरती नाही आहे, माझं घरामध्ये काहीतरी चुकत असेल, मी चुकते, मी चुकत नाही असं नाही, मी चुकते, माझी चुकी होते, कधी कधी बोलताना चुकी होते किंवा कधी कधी काम करताना चुकी होते, पण माझं जर काही चुकलं ना तर राईचं पाड बनवलं जातं आणि राईचं पाड बनवलं की मला मारहाण केली जाते. आणि याच्यामध्ये सासू सासरे, माझ्या नंदा पण शामिल आहे. माझ्या नंदा जर माहेरी आल्या ना तर त्या कशावरून आणि कशावरून तरी भांडण काढतात आणि माझ्या नवऱ्याचा मला मार खायला लावतात. का हो ताई, का? तुमच्या घरामध्ये जर तुमच्यासोबत जर या गोष्टी जर घडल्या तर तुम्हाला किती वाईट वाटेल. आज तुमचा नवरा चांगला आहे तुमच्यासोबत, पण नियतीचा फेरा कधीतरी फिरतोच आणि त्याची शिक्षा तुम्हाला भोगायला लागेलच. आणि त्या ताईने लिहून पाठवलं आहे की जर काही झालं ना, कोणावरून जरी काही झालं ना आमच्या घरामध्ये, तरी मला चुकीचं ठरवलं जातं आणि पूर्ण आळ तो माझ्यावरती लावला जातो. मला खोटं चुकीचं सगळं मला ठरवलं जातं आणि मला बोलण्याची सुद्धा संधी दिली जात नाही की माझ्याकडनं ही चुकी झाली आहे का, मी कोणाला असं काही केलं आहे का, किंवा कोणासोबत काय मी बोलले आहे का, मला बोलण्याची सुद्धा संधी दिली जात नाही. लगेच माझ्यावरती मारहाण करायला चालू करतात. का तुम्ही असं वागताय? आज जर तुमच्या मुलीसोबत जर हे घडलं तर, तुमच्या मुलीला जर तुमच्या सासरी जर असा त्रास झाला तर तुम्ही तुम्हाला किती वाईट वाटेल. तुमची तुमच्या जर बहिणी आहेत, तुमच्या बहिणींसोबत जर हे असं घडलं तर तुम्हाला किती वाईट वाटेल. तसं तिच्या आईवडिलांना सुद्धा वाईट वाटत असेल. तुम्ही तिला वारंवार माहेरी पाठवण्याची धमकी देताय, माहेरी घेऊन जाण्याची धमकी देताय. तुमच्या बहिणींना जर तुमच्या भाऊजींनी माहेरी घेऊन आले तर तुम्हाला कसं वाटेल? म्हणून दुसऱ्याच्या मुलीचा विचार करा, तिला सून नका समजू, तिला मुलगी समजा. आणि कोणाच्या मुलीवरती इतका अन्याय करू नका. ती जर तुम्हाला प्रत्युत्तर करत नसेल, ती सुद्धा तुम्हाला प्रत्युत्तर करू शकते. तुम्ही तिला जर गलिच्छ भाषेमध्ये जर शिव्या देताय ना, तुमच्या आई वडील सासू सासरे गलिच्छ भाषेमध्ये तिला शिव्या देतात ना, ती तुम्हाला प्रत्युत्तर करू शकते, पण ती तुमचा आदर करते.
इज्जत जाऊ नये म्हणून ती सगळ्या गोष्टी सहन करते, पण तुम्ही त्याचा फायदा उचलताय असेल. तुम्ही जेव्हा तिला मारहाण करता तेव्हा तिचा आत्मा किती तळमळत असेल. ती जरी तुम्हाला प्रत्युत्तर करू शकत नसेल, तुमच्यावरती हात उचलू नसेल, पण तिचा जीव किती तळमळत असेल त्यावेळेला. ती ताई मला त्या ताईने मला सांगितलं की ताई, जेव्हा माझा नवरा मला मारतो ना, कशानेही मारतो ना, तेव्हा मला खूप वेदना होतात. मी ओरडते की मला वाचवा, मला मारू नका. मी सासू सासऱ्यांना सांगते, माझ्या नंदांना सांगते की मला वाचवा. माझ्या नंदा, माझ्या सासू सासरे सांगतात की अजून मार. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जे हसताय ना, तुम्ही जे तुम्ही ज्या नंदा भावाला अजून मारायला सांगताय ना, भावजईला, तुम्हाला पण ही शिक्षा एक दिवस भेटणार आहे. कारण का नियतीचा फेरा जर आला ना तो कोणालाच सोडत नाही आणि तो व्याजासकट फेडला जातो. मग म्हणून कोणाच्या मुलीवरती अन्याय करताना ना विचार करा. ती तिचं सगळं स- माहेरचं, आई वडील, भाऊ बहिणींना सोडून तुमच्या घरी आलेली असते, तुमच्या कुलाचा उद्धार करते ती, तुमचा वंश जर ती पुढे चालवते आणि तुम्ही तिला असं गलिच्छ शिवी देता. अरे तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे, तुम्ही सुनांना अशा शिव्या देता. मी तर हेच सांगेन, तुम्हाला लाजा कशा वाटत नाही? तुम्ही एखाद्या मुलीवरती इतका अन्याय करताय. तुम्हाला माहिती असतं ना की आपण सुनेवरती किती जरी अन्याय केला, बायकोवरती किती जरी अन्याय केला तरी ती माहेरी जाऊ शकत नाही. तिने का माहेरी जायला पाहिजे? तुमच्या मुलींना जर तुमच्या जावयाने जर आणून माहेरी ठेवलं तर चांगलं वाटेल का तुम्हाला? नाही वाटणार ना. तेव्हा तुमच्या जीवाला किती आग लागेल. तसंही तिच्या आईवडिलांच्या जीवाला आग लागत असेल, तिच्या जीवाला आग लागत असेल आणि तिचे श्राप तुम्हाला नक्कीच भोगायला लागतील. म्हणून सुधरा, अजून काय वेळ गेलेली नाही, सुधरा जरा. अरे तुम्ही तुमच्या बायकोला चार भिंतीच्या आत मारून तुमची मर्दानगी दाखवता, तीच मर्दानगी तुम्ही जरा बाहेर पण दाखवा ना. आज कितीतरी अन्याय होत आहेत ताईंवरती, छोट्या छोट्या लहान मुलींवरती कितीतरी अन्याय होतात, कितीतरी आपल्या आजूबाजूला असे कृत्य घडतात. तिथं आपण धावलं पाहिजे, तिथे आपण आपला रुबाब दाखवला पाहिजे. पण नाही ना, रुबाब दाखवणार तर फक्त बायकोवरती, मर्दानगी दाखवणार ती फक्त बायकोवरती, बाहेर गेल्यावरती यांची हवा निघून जाते लगेच. आज कितीतरी असे नराधम बाहेर सरेआम कृत्य करतात महिलांवरती. अरे तिथे तुमची मर्दानगी दाखवा ना. चार भिंतीच्या आतमध्ये त्या बायकोवरती काय रुबाब दाखवतोय तुमचा, बायकोवरती काय मारझोड करताय? तेवढीच ताकद जरा गुन्हा होतोय तो गुन्हा टाळण्यासाठी लावा ना, ते होणार नाही तुमच्याने. आणि जेव्हा जे सासू सासरे जेव्हा म्हातारे होतात ना, जेव्हा शेवटची त्यांची वेळ येते ना, तेव्हा सूनच तुमचं करणार आहे, मुली नाही करणार. गोष्ट मी पण कोणाची तरी मुलगी आहे, तेव्हा सूनच करणार आहे. मुलगी जाते ना, सकाळी गेली का संध्याकाळी रिटर्न येते घरी. का तर तिला तिचा संसार असतो, तिची मुलं असतात, तिचा प्रपंच असतो, तेव्हा सूनच करणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि जे तुम्ही सुनेला त्रास देताय ना, सुनेला तुम्ही ज्या नजरेने बघताय ना, जरा लाजा ठेवा जरासा. सुनेला तुम्ही गलिच्छ भाषेमध्ये शिवी देताय ना, थोड्याशा तरी लाजा बाळगा. तुमच्या जर मुलीला जर अशी सासऱ्याने शिवी दिली तर गलिच्छ भाषेमध्ये म्हणून अजूनपर्यंत काही वेळ गेलेली नाही आहे, सुधरा, नाहीतर याचे परिणाम तुम्हाला तर भोगायला लागणारच आहेत. नियतीचा फेरा जेव्हा येतो ना तेव्हा पूर्ण व्याजा सगट फेडावं लागतं. म्हणून अजूनपर्यंत वेळ गेलेली नाही आहे. सुनेला मुलीसारखी वागवा. सुनेला जर तुम्ही मुलीसारखी वागवलीत ना तर ती सून तुम्हाला ॲटोमॅटिक आईवडिलांसारखी वागवेल. आणि जेव्हा तुम्ही अंथरुणामध्ये पडता ना तेव्हा सूनच काढते. मुली येतात पण वेळेवरती येतात. मग मी माझा अनुभवावरून मी तुम्हाला सांगते मंडळी, मला तुम्ही आता काहीही बोला. आणि दुसरी गोष्ट, मी सांगत नाही की सुनांचं काही चुकत नाही, सुनांचं पण चुकतं, पण सुनांना समजावून सांगण्याची एक पद्धत असते. सुनांना जर तुम्ही गलिच्छ भाषेमध्ये शिवी देऊन सांगणार, मारझोड करणार, मग ती कसं ऐकत नाही, मग मग ती अजून तसंच वागते तुमच्यासोबत. तिला जर तुम्ही प्रेमाने सांगितलं ना तर ती ॲटोमॅटिक प्रेमाने तुमच्यासोबत वागते. म्हणून आज ज्या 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 ताईंनी माझा हा ब्लॉग पाहिला आहे ना त्यांना काय मत मांडायचे ते तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये नक्कीच मांडू शकता. आणि जे नवरे महिलांना मारझोड करतात ना, विनाकारण त्रास देतात आणि सारखं सारखं माहेरी चल माहेरी जा धमकी देतात ना, यांना जरासा धडा शिकवलाच पाहिजे. माझं तर हेच मत आहे. असं तुम्ही वागता ना तुमच्या बायकोसोबत, तुमच्या सुनेसोबत, तेव्हा तिला तिच्या डोक्यामध्ये भयंकर असे वाईट वाईट विचार येतात, ती तिचा जीव द्यायला मोकळी होते. आता ती ताई मला ईमेलमध्ये बोललीसुद्धा की ताई मला असं वाटतं ना की माझ्या जीवाचं काहीतरी करावं, पण नको ताई, मी तुला खरंच सांगते, तुझ्या जीवाचं काही नको करू. तू जर मेली ना बारा दिवस फक्त ढोंग करतील, सून मेली बायको मेली, चौदा तेराव्या दिवसापासून दुसऱ्या मुलीच्या शोधात फिरतील. आणि तू नाही का जीव द्यायचा? अशा नराधमांना जीव द्यायला लावायचा आपण, आपला जीव नाही आपण द्यायचा, आपला जीव का आपण द्यायचा? आपली मुलं आहेत ती फडक्यावर पडतील. म्हणून जे कोणी बायकोवरती असं अत्याचार करतात ना, सुनेवरती अत्याचार करतात ना, जरा जपून एक राहा, जरा काही असं करू नका, सुधरा जरा. अजून काही वेळ गेली नाही तुमची सुधरायची, अजून वेळ आहे. कारण की देव वरून सगळे कृत्य बघतो, आपण किती खरे आहोत ना आपण किती खोटे आहोत ते. आणि फेरा जेव्हा येतो ना नियतीचा, तो व्याजा सगट भोगायला लावतो. मग सून नाही ना पोरगा नाही ना पोरी नाही, कोणच नाही, मग आपले कर्म आपल्यालाच भोगायला लागतात. तर मंडळी, हा व्हिडिओ माझा जर तुम्ही पाहत असाल तर तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. मला जे काय वाटेल ना, चांगलं वाटलं वाईट वाटलं ते मला सांगायला बिलकुल विसरू नका. चला बाय.